आजपर्यंत जे आंदोलन केलेले आहेत, जसं खड्डा टी जंक्शनला आमच्याकडे खड्ड्याचं मोठं आंदोलन आम्ही केलं होतं. रात्री आम्ही साडे अकरा अकरा वाजता अधिकाऱ्यांना फोन केले, त्यांनी उचलले नाहीत. ट्रॅफिकवाल्यांना सांगून ते आम्ही ते बॅरिगेट लावून घेतलं. एका माणसाचा हात त्या ठिकाणी निकामी झाला होता, म्हणजे सरकला होता खांदा त्या खड्ड्यामुळे. दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन आम्ही आंदोलनाला बसलो, त्या खड्ड्यामध्ये बसून आम्ही वडापाव खाल्ला. जोपर्यंत अधिकारी येतात तोपर्यंत खड्ड्यातून उठलो नाही आणि जोपर्यंत तो खड्डा बुजवला नाही तोपर्यंत आम्ही तिथून हटलो नाही. पाच सहा दिवसांनी पाऊस कमी झाला आणि लगेच त्यांनी तो रस्ता बनवून सुद्धा घेतला. कुठेतरी पीडब्ल्यू डी आणि महानगरपालिकेच्या परवानग्यांचा किंवा एन ओ सीचा खेळ हा लोकांच्या पत्त्यावर पडत होता. त्यावेळेला आंदोलन, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आंदोलन काय असतं हे सर्व जनतेने त्या ठिकाणी बघितलं. एक चांगला रोड त्या ठिकाणी झाला आणि ऍक्सिडेंट होणारे होणारे अपघात कमी झाले. प्रत्येक ठिकाणी आपल्याला आंदोलनच करावं लागणार आहे का? तसंच टोल नाक्याच्या बाबतीत म्हणाल तर दोन हजार पंधरामध्ये दोन वेळा टोल नाका तोडफोडीचा जे केसेस माझ्यावर दाखल झाल्या होत्या. आपण नेहमी म्हणत असतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता म्हणजे लोकहितासाठी जेव्हा आम्ही केसेस घेतो ते आमच्यासाठी मेडल्स असतात. चार पाच मेडल्स आहेत माझ्याकडे पण. मी लोकांना आता प्रचार करताना एकच विषय लोकांकडे मांडत असतो की भरपूर मोठी माणसं या इलेक्शनला आमच्या विभागातून उभी आहेत, भरपूर मोठी, पैशाने असतील आणि त्यांनी केलेल्या कामामुळे सुद्धा असतील. त्यांनी केलेली कामं मी सांगायची गरज नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत, त्यात खोलात जायची गरज नाही मला. आपापले धंदे सुरक्षित ठेवण्याकरता या लोकांना आमदारकी पाहिजे. ते तुम्ही त्या लोकांना तुम्ही निवडून देणार की तुमचे प्रश्न विधानसभेत जाऊन भांडणारे किंवा मांडणारे आमदार म्हणून तुम्हाला पाहिजेत, हे आपण ठरवायचं आहे. आपण लोकप्रतिनिधी निवडून का देतो याचा विचार आपण कधी करणार आहोत? माझा लोकप्रतिनिधी गेली पंधरा वर्षे राहणार कुलाब्याला आहे. मध्यंतरी दहा दिवसापूर्वी बारा दिवसापूर्वी सगळ्यांना गढूळ पाणी येत होतं, गढूळ पाणी म्हणजे माणसं आजारी पडणार, सगळ्या गोष्टी जे होणारच. आमच्याही घरी गढूळ पाणी आलं, कारण मी मानखुर्दचा रहिवासी आहे. पण तेच गढूळ पाणी त्या लोकप्रतिनिधीला गेलं होतं का हो? तोच मच्छर त्यांना चावला होता का हो?
आमच्या विभागातल्या जे काही प्रदूषण आहे ते जे आम्ही भोगत असतोय, सोसत असतोय, दहा दहा पंधरा पंधरा वर्षांनी आमचं आयुष्य त्या ठिकाणी कमी होत चाललंय. अहवाल आहे, टीबीचे रुग्ण त्या ठिकाणी वाढत चाललेले आहेत. त्या ठिकाणी माणसं राहतात की जनावर राहतात. बरीच लोक असे म्हणतात, बाहेरून लोकांना सांगतात राहायला कुठे आहे तुम्ही, मानखुर्द छत्रपती शिवाजीनगर म्हटलं की ते आश्चर्याने बघतात, अरे हा ठीक आहे ओके. म्हणजे सिव्हिल रेकॉर्ड पण तिकडचा खराबच आहे सगळा, म्हणजे आपल्या आपल्या माणसामुळे नाही हा, साहजिकच. परंतु गव्हाबरोबर किडे पण रगडतात, अशातलो भाग आहे. या विधानसभेचं आमच्या विधानसभेच्या जाहीरनाम्यामध्ये पहिला विषय मी हात टाकलेला आहे. किंबहुना ह्याच्या अगोदर विभागाध्यक्ष म्हणून मी मागणी सुद्धा केलेली आहे की जे शिवाजीनगर म्हणतात, आता ते नाव बरेचसं काही लोकांचं चाललं होतं बदलायचं वगैरे, म्हणजे लोक संख्येनुसार. मग अगोदर आम्ही मागणी केली होती की या ठिकाणी शिवाजीनगर न म्हणतात आमच्या राजाचं नाव आदराने घ्या. एवढं सगळं आमच्या राजाने मांडून ठेवलंय, तर अभिमानाने घेऊ शकत नसलो तर आपण आपल्यापेक्षा कोण मोठे करंटे नाही होत. छत्रपती शिवाजीनगर, शिवाजी महाराज नगर म्हणण्यामध्ये अभिमान वाटला पाहिजे, ला म्हणजे कमीपणा वाटला नाही पाहिजे. मी माझ्यापासून सुरुवात केली मित्रांनो. माझ्या सोसायटीचं नाव मी छत्रपती शिवाजी महाराज सोसायटी ठेवलेलं आहे, तुम्ही माहिती करू शकता. आणि त्या बाबतीत मी माझ्या हे बाळकडून मला साहेबांकडून आम्हाला मिळालेलं आहे. इयत्ता दहावी झाल्यानंतर जेव्हा आपण अकरावीमध्ये प्रवेश घेतो त्याच्या आधी मी भारतीय विद्यार्थी सेनेमध्ये प्रवेश घेतला होता आणि त्याला साक्षीदार इथं दोन माणसं बसलेले आहेत, सन्मान्य राजा चौगुले साहेब, सन्मान्य नवीन आचार्य साहेब, बाकीचे आपले सहकारी पण आहेत. माझ्या पोर्टलवर पण मी आमच्या विषयाबद्दल त्यामध्ये लिहिलेलं आहे की कोणीतरी लॉन्च केलेला माणूस आणायचा, रात्री तीन तीन वाजता तिकीट त्यांना द्यायची. त्यांना माहित आहे या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष काम करतो, लोकांसाठी आंदोलन करतो. सन्मान्य राजसाहेब ठाकरे आज हिंदू जननायक म्हणून पूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं, सगळेजण सगळ्यांना वाटतं की आम्ही हिंदूंची जास्त कड घेतो, आम्ही हिंदू जास्त कड घेतो, पण राजसाहेबांसारखी भूमिका घ्यायला दम लागतो.
संपूर्ण देशामध्ये असे भरपूर लोक आव्हानतात हो की आम्ही हिंदुत्ववादी आहे ना, आम्ही हिंदुत्ववादी आहे. अरे ह्यांच्या एवढा अभ्यास तरी करा अगोदर साहेबांना एवढा. थेट वार असतो, थेट वार. कैलासवासी बाळासाहेबांच्या नंतर जर कोणाला अधिकार असेल ना हिंदूंबद्दल बोलण्याचा, तो अधिकार सन्मान्य राजसाहेब ठाकरेंना आहे. बाकीच्यांनी फक्त फायदे बघा आणि त्या सोयीनुसार तुमचं ब-, बदलतं हिंदुत्व आम्ही पण बघितलं, आम्ही पण सुज्ञ आहोत. पण आता ती वेळ आलेली आहे की आपली भावना मतातून व्यक्त करण्याची वेळ आलेली आहे. नाहीतर पुन्हा पाच वर्ष आपण पस्तावत बसणार आणि प्रॉब्लेम आपले घेऊन परत राजसाहेबांकडे जाणार. शिक्षकांचा प्रॉब्लेम असेल, विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम असेल, बऱ्याचशा गोष्टींचा. साहेब कोणाला कधी नाही म्हणलेच नाहीत. आमच्या समोरची गोष्ट आहे, गेली चोवीस वर्ष बघतोय मी. द्या एकदा सत्ता, देऊन बघा. ब्ल्यू प्रिंट काय साहेबांनी तयार केले ना, दिसेल तुम्हाला. अभ्यास पूर्ण मांडणी केलेली आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, कोणी बघितलं नसेल तरी आम्ही आमच्या पद्धतीने आता दाखवत आहोतच. लोकांना ते दाखवा विकास काय असतो. म्हणजे निवडून येताना पैसे भरपूर वाटायचे आणि निवडून आल्यावरती त्यांना माहित आहे कोणाचा अधिकार नाही, आम्ही पैसे वाटून निवडून आलोय. पण या ठिकाणी मी असं म्हणत नाही, पण मानखुर्द छत्रपती शिवाजीनगर मधील जनता हे म्हणताना बरेचसे कानावर आले, बोलतायत, फोन करून सांगतायत की या ठिकाणी सन्मान्य राजसाहेब ठाकरेंमुळे चमत्कार घडणार आहे. या पाच सात दिवसांमध्ये नुसता पाऊस पडणार आहे. पाऊस कशाचा पडणार आहे मी सांगायची गरज नाही, नको म्हणताना पण पडतोय. साहेबांनी सांगितले जो द्यायला येईल तुम्हाला घ्या, नाही म्हणू नका, तुमचेच आहेत ते. पण मत मात्र रेल्वे इंजिनला, विकासाला, हिंदुत्वाला, कडवट मराठी अस्मितेला. ते मध्ये टीका केली होती ना बिनशर्त आणि बिनशर्त, त्यांना सांगा राजसाहेबांनी बिनशर्त म्हणजे महाराष्ट्राच्या झोळीमध्ये काय टाकता येईल ह्यासाठी बिनशर्त पाठिंबा दिला होता. आणि त्याचं उत्तर तुम्हाला कळालं असेल मागच्या काही दिवसांमध्ये, जेव्हा पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींनी मराठी भाषेला अस्मि अभिजात भाषेचा दर्जा देण्याची घोषणा ज्यावेळेला झाली.
हे सन्मान्य राजसाहेबां ठाकरेंचं यश आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं यश आहे, सर्व मराठा सैनिकांचं यश आहे. ह्याला म्हणतात आंदोलन. अगोदर पासष्ट टोल नाके बंद केले, त्यानंतर मला वाटतंय कोणी देशाच्या इतिहासामध्ये असं कुणी केलं, कुठल्याही राजकीय पक्षाने केलं नसेल की आपले कार्यकर्ते बसून तिथं वाहनांच्या नोंदी केल्यात आपण, नोंदी सगळ्यांनी बसून इतकं प्रामाणिकपणे ते आंदोलन केलेलं आहे. हाच तो खारघर टोल नाका सकाळी साडेपाचला तोडणारा मी आहे, माझ्या सहकार्याने मी. आयुष्यामध्ये आपल्याला वाटतं ना साहेबांची थाप पाहिजे पाठीवर, ज्या दिवशी तोडला त्या दिवशी दुपारी बारा एक वाजता साहेबांचा आशीर्वाद घ्यायला गेलो, पाठीवर अशी वाकून थाप दिली होती, थाप अजूनही आठवते. शंभर हाती.